नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. यंदाचा दुष्काळ भयंकर असणार हे आता स्पष्ट होत आहे, कारण या पुढच्या काळामध्ये पिकं तर सोडा, परंतु माणसं आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा देखील वांदा होणार हे आता स्पष्ट होत आहे. आता मार्च महिन्यातच शेतकऱ्यांसह सगळेजण चिंतेत आहेत आणि या चिंतेमध्ये भर टाकली ते केंद्रीय जल आयोगाच्या एका अहवालानं. केंद्रीय जल आयोगानं आपल्या अहवालात म्हटलंय की देशामध्ये जी काही सर्वात मोठी दीडशे धरणं आहेत त्या धरणांपैकी तब्बल निम्म्या धरणांमधील जो काही जिवंत पाणीसाठा आहे हा पाणीसाठा चाळीस टक्क्यांपेक्षा कमी आहे आणि त्यातल्या त्यात आंध्र प्रदेशातील परिस्थिती ही आणखीच चिंताजनक आहे, कारण आंध्र प्रदेशातील मोठ्या धरणांमधला जिवंत पाणीसाठा हा तब्बल सरासरीपेक्षा अडुसष्ट टक्क्यांनी कमी आहे आणि महाराष्ट्रामधील देखील महत्त्वाच्या जलाशयांमधील म्हणजेच धरणांमधील पाणीसाठा हा चौवेचाळीस टक्क्यांपेक्षा कमी आहे. म्हणजेच मार्च महिन्याच्या निम्म्यातच आपण आता आहोत आणि आत्ताच जलाशयांमधील म्हणजे जे काही सर्वात मोठे धरणं आहेत या धरणांमधील पाणीसाठा हा निम्म्यापेक्षा कमीच आहे. मग आता ही जलाशय नेमकी कोणती आहे? तर ही जलाशय देशातील सर्वात मोठी म्हणजे पाणीसाठा सर्वाधिक असलेली दीडशे धरणं आहेत आणि या धरणांचा अहवाल केंद्रीय जल आयोग हा दर आठवड्याला प्रसिद्ध करत असते. या धरणांमध्ये जिवंत पाणीसाठा किती आहे, यंदाचा किती आहे, गेल्या वर्षीचा किती होता आणि गेल्या दहा वर्षातील सरासरी किती होती, ही तुलनात्मक आकडेवारी केंद्रीय जल आयोग दर आठवड्याला देत असतं. तुम्हाला जर ही आकडेवारी पाहायची असेल किंवा हा अहवाल पाहायचा असेल तर तुम्ही सेंट्रल वॉटर कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन ही आकडेवारी किंवा अहवाल पाहू शकता. केंद्रीय जल आयोग देशातील एकूण दीडशे धरणांपैकी महाराष्ट्रातील बत्तीस धरणांचा देखील समावेश करत असतं. मग महाराष्ट्रातील या बत्तीस मोठ्या धरणांमध्ये पाणीसाठा किती आहे? तर केंद्रीय जल आयोगानं गुरुवारी म्हणजेच काल जो अहवाल प्रसिद्ध केला त्यानुसार महाराष्ट्रातील या मोठ्या धरणांमध्ये सरासरी चौवेचाळीस टक्के जिवंत पाणीसाठा आहे, म्हणजे सरासरीच्या चौवेचाळीस टक्के. गेल्या वर्षी याच काळामध्ये सरासरी पाणी पातळी ही एकसष्ट टक्के होती आणि जर गेल्या दहा वर्षातील सरासरी पाहिली तर गेल्या दहा वर्षातील सरासरी पाणी पातळी मार्च महिन्याच्या मध्यापर्यंत एकोणपन्नास टक्के असायची. म्हणजेच गेल्या दहा वर्षातील पाणी पातळीची सरासरी असो किंवा गेल्या वर्षाची सरासरी असो त्यापेक्षा यंदाची पाणी पातळी म्हणजेच पाणीसाठा हा घटलेला आहे. केंद्रीय जल आयोगानं आपल्या अहवालात दक्षिणेतील धरणांमधील पाण्यासाठ्याचा देखील आढावा घेतला आहे. दक्षिणेतील मोठ्या बेचाळीस धरणांपैकी तब्बल तीस धरणांमध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा कमी साठा असल्याचं केंद्रीय जल आयोगाने स्पष्ट केलंय. त्यातल्या त्यात कर्नाटकमधील पाणी पातळी ही सरासरीपेक्षा सव्वीस टक्क्यांनी कमी आहे. आता कर्नाटकमधील बंगळुरूसह महत्त्वाच्या शहरांमध्ये आत्तापासूनच पाण्याची टंचाई भासते, म्हणजेच टँकर सुरू झालेले आपल्याला दिसून येत आहेत. तसंच आंध्र प्रदेशामध्ये दक्षिणेत किंवा भारतामध्ये सर्वाधिक चिंताजनक परिस्थिती आहे, कारण आंध्र प्रदेशात सरासरीच्या तुलनेमध्ये केवळ बत्तीस टक्के पाणीसाठा धरणांमध्ये शिल्लक आहे.
म्हणजेच सरासरीच्या तुलनेमध्ये तब्बल अडुसष्ट टक्के पाणीसाठा कमी असल्याचं केंद्रीय जल आयोगाने म्हटलंय. आंध्र प्रदेशासोबतच शेजारच्या तमिळनाडूमध्ये देखील सरासरीच्या तुलनेत सत्तावीस टक्के कमी पाणीसाठा आता शिल्लक आहे. दक्षिण भारताचा जर विचार केला तर केवळ केरळ राज्यामध्ये सरासरी एवढा पाणीसाठा आपल्याला दिसून येतोय. म्हणजेच एकूणच काय, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश या महत्त्वाच्या राज्यांमध्ये की जिथं शेतीची पिकं चांगली येतात या राज्यांमध्ये सध्या पाणीसाठा खूपच कमी आहे. आणि विशेष म्हणजे काही महत्त्वाचे शहरं आणि गावखेड्यांमध्ये आतापासूनच टँकर सुरू झालेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही परिस्थिती आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रातल्या मराठवाडा आणि विदर्भ तसंच खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आतापासूनच टँकर सुरू झालेले आहेत आणि टँकरची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. आता यंदा देशातील धरणांमध्ये पाणीसाठा कमी का आहे याचं कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कारण यंदा देशात मान्सूनचा पाऊस खूपच कमी पडला. देशातील तब्बल साठ टक्के भागामध्ये यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. केवळ मान्सूनच नाही तर मान्सूननंतर जो काही पाऊस पडतोय ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये देखील भारतात सरासरीपेक्षा तब्बल पन्नास टक्क्यांनी कमी पाऊस झाला. आता पाऊसच कमी झाल्यानं धरणांमधील पाणी देखील कमी झालं आणि त्यातच मागील काही दिवसांपासून उष्णता मोठ्या प्रमाणात वाढते. रब्बीमधील पिकांना सुद्धा पाण्याची गरज होती. या सगळ्या कारणांमुळे या मोठ्या धरणांमधील पाणीसाठा दिवसेंदिवस झपाट्यानं कमी होतोय. आता यंदाचा उन्हाळा म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे या काळामध्ये ऊन जास्त असेल म्हणजे उन्हाचा चटका जास्त असेल हे हवामान विभागानं आधी स्पष्ट केलंय. आता ऊन वाढल्यानंतर पाणी देखील जास्त लागतंय, परंतु दुसरीकडं आपल्या मोठ्या धरणांमधील पाणीसाठा हा कमी कमी होत जातोय आणि धरणांमधील पाणी पातळी ही गेल्या दहा वर्षातील निचांकी पातळीवर म्हणजेच कमी असल्याचं आतापासून देखील आपल्याला स्पष्ट होत आहे. त्यामुळे पुढच्या काळात वाढती पाण्याची मागणी आणि धरणांमधील घटत चाललेला पाण्याचा साठा यामुळे स्थिती आणखीन बिकट होईल हे स्पष्ट दिसतंय. आपल्या भागामध्ये पाण्याची म्हणजे धरणामधील पाण्यासाठ्याची स्थिती काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये दुष्काळ तसंच सरकारच्या उपाययोजना या पातळीवर काय काय होतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.